नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. आता आपण पाणीपुरी dahi puri करूया. ह्याच्यात आपण बटाटा घालूया, उकडलेला बटाटा आहे. आता मी बटाटा घालून झाला, आता कांदा घालते. आता याच्यात मीठ घालते मी, चवीपुरतं मीठ घालायचं. आता हे धने पावडर घालते मी, जिरा पावडर, हे चाट मसाला. आता हे ला हे तिखट घालते मी, हिरवी चटणी, हे गोड चटणी. आता मी पिठी साखर नाही घातलीच नाही मी, आता पिठी साखर घालते याच्यात दह्यात, आणि थोडं मीठ टाकते, तर फेटून घेते. आता मी dahi घालते. dahi आता भरपूर घालायचं, dahi puri मतलब dahi puri, आणि dahi भरपूर घालायचं. तर शेव घालते मी, dahi puri आणखी जरा तयार दिसायला पाहिजे.
त्याच्यात जरा लाल तिखट घालते, मग चांगली दिसते जरा. आणि हे पण घालते, गोड चटणी पण वरती घालते. आंबट तिखट गोड असं चांगली चटपटीत अशी dahi puri. त्याच्यात कोथिंबीर घालते मी. dahi puri आमची तयार झाली आहे. अशी काय dahi puri आता कशी वाटली तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटा वाजवायला विसरू नका. Thank you.